सर्वसामान्य जनतेला माहिती व्हावी यासाठी संपूर्ण राज्यभरात मोहीम राबविणार. माहिती अधिकार चळवळीचे सक्रिय कार्यकर्ते राजेंद्र लहाने यांनी माध्यमाशी बोलताना दिली माहिती. याबाबत रेड न्यूज चिखली तालुका प्रतिनिधी राजेंद्र लहाने यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी शासनाच्या कारभारात पारदर्शकता व्हावी या उद्देशाने राज्यभरात माहिती अधिकार कायदा व्हावा याकरिता उपोषण आंदोलन केले होते. राज्य शासनाने अण्णा हजारे यांच्या आंदोलनाची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य माहिती अधिकार कायदा अंमलात आणला. मात्र या कायद्याची सर्वसामान्य जनतेला पुरेपूर माहिती नसल्याने माहिती अधिकार कायद्याचा उद्देश सफल होताना दिसत नाही. सर्वसामान्य जनतेला माहिती अधिकारबाबत माहिती व्हावी याकरिता उद्देशाने अधिकार कायदा निस्वार्थ या चळवळीच्या माध्यमातून महाराष्ट्रभरात माहिती अधिकार सहकारी संविधानाच्या माध्यमातून माहिती अधिकार शिक्षण देण्याचे काम करणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर ऑनलाईन मीटिंग घेऊन माहिती अधिकार जनतेपर्यंत पोहोचविणार असल्याची माहिती राजेंद्र लहाने, माहिती अधिकार कार्यकर्ते, बुलढाणा यांनी माध्यमांशी बोलताना दिली. चिखली येथील तालुका प्रतिनिधी राजेंद्र लहाने, बुलढाणा.
घटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून आपण माहिती अधिकार कायदा निस्वार्थ चळवळ या ठिकाणी चालू केलेली आहे. पण ह्या चालू करत असताना आम्ही महाराष्ट्रभरातून छत्तीस जिल्ह्यामधून छत्तीस कायदेपंडित या ठिकाणी आमच्या मिटिंगला राहत असतात. मिटिंगची दोन दिवस, हप्त्यातून दोन दिवस राहत असते, रविवार आणि गुरुवार. टायमिंग हे आठ ते दहा. अशा वेळेस बरेच मंडळी दोनशे ते अडीचशे ऑनलाईन मिटिंगमध्ये या ठिकाणी राहत असतात. पण या मिटिंगमध्ये राहत असताना आम्ही सगळ्यांना ग्रामीण भागातला असेल, शहरी भागातला असेल किंवा अन्य प्रत्येक या ठिकाणचं आम्ही त्या ठिकाणी विश्लेषण त्या ठिकाणी पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशा पद्धतीने सांगितल्यानंतर माहिती अधिकार का असतो, माहितीच्या अधिकाराखाली कोणते कोणते आपल्याला माय फायदा होऊ शकतो. ग्राउंड लेवलला जर विचार केला तर ग्रामपंचायतीची माहिती आपण सरळ पद्धतीने त्या ठिकाणी घेतली पाहिजे. त्या ठिकाणी महानगरपालिकेची, नगरपालिकेची त्या ठिकाणी माहिती आपण व्यवस्थितपणे त्या ठिकाणी माहिती अधिकार टाकून त्या ठिकाणी विचारण्याचा अधिकार आपल्याला दिलेला आहे संविधानाने. त्या संविधानाच्या दायऱ्यात राहून ते काम आपण त्या पद्धतीने केलं पाहिजे. पण अशा या पद्धतीने काम करत असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला कुठंतरी अडीअडचणी येतात किंवा एखादा अधिकारी त्या ठिकाणी माहिती देत नसतो. भ्रष्ट अधिकाऱ्यांना आपल्याला कुठंतरी मुजोर झालेले आहेत, त्या भ्रष्ट अधिकाऱ्याला धडा शिकवण्याचं काम या माहिती अधिकार कायदा निस्वार्थाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. पण या माहितीच्या अधिकाराखाली भ्रष्ट कर्मचारी असेल तर भ्रष्ट कर्मचाऱ्याला कसं वठणीवर आणायचं, त्याच्यासाठी आपल्याला संविधानाने दिलेला माहिती अधिकार कायदा हा दिलेला आहे. या कायद्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी इतकंच बोलतो आणि थांबतो.